नमस्कार, मी कुमारी कल्पना गणेशराव मसने. आज पायाभूत चाचणी आहे दोन हजार पंचवीस सव्वीसमधली. तर माझ्या वर्गात मी सर्वप्रथम सिटिंग अरेंजमेंट केली आहे रोल नंबरप्रमाणे. इयत्ता चौथीत आहे तर चारशे एक, चारशे दोन, चारशे तीन अशा प्रकारे बेंचवर एकामागे एक रोल नंबर लिहिले आणि विद्यार्थ्यांना हजेरी क्रमांकानुसार त्यांच्या रोल नंबरप्रमाणे बसण्यास सांगितले. रोजच्या मित्रांसोबत बसून ते संगनमत करून एकमेकांना विचारून पेपर लिहितात, त्यामुळे ही पद्धत मी वापरली आहे. तर सगळ्यांचे रोल नंबर लिहिले आणि सर्वांची जोडी बदलली. कोण कोणाजवळ येईल हे काही माहीत नव्हते, तर ज्यांचे नंबर एका बेंचवर दोघांचे आले तर आता ते बसणार आहेत. तर अशा प्रकारे सर्वांच्या बेंचवर रोल नंबर टाकण्यात आले आहेत. परत दुसरी लाईन, एकूण चोवीस विद्यार्थी आहे आणि बारा डेस्क बेंच आहेत, त्यामुळे प्रत्येक बेंचवर दोन विद्यार्थी याप्रमाणे बसणार आहेत परीक्षेला. सगळ्यांचा अभ्यास इयत्ता तिसरीमध्ये झालेलाच आहे, त्यामुळे आता या पॅटमध्ये पेपरमध्ये त्यांना किती आठवते मागच्या वर्षीचं आणि किती ते दोन महिन्यांच्या सुट्ट्यांमध्ये विसरलेत हे आपल्याला दिसून येईल. पण ही परीक्षा पारदर्शकतेने व्हावी म्हणून मी हे करत आहे. तर बघा, सगळे बसलेले आहेत आणि पेपर वाटप झालेला आहे. सगळे विद्यार्थी अगदी लक्षपूर्वक पेपर वाचून लिहित आहेत. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेपेक्षा सुद्धा स्ट्रिक्ट पेपर मी माझ्या वर्गात घेत असते, जेणेकरून पुढील परीक्षांमध्ये त्यांना कठीण जाणार नाही. सर्व विद्यार्थी अभ्यास करून आलेले आहेत, त्यामुळे सगळे स्वतः वाचून पेपर सोडवून स्वतःच्या मनाने उत्तरे लिहित आहेत. तर सगळे विद्यार्थी छान पेपर लिहित आहे. वातावरण शांत आहे. पेपरसुद्धा त्यांना सोपी जात आहे, कारण सर्व परिचयाचं असल्यामुळे सगळ्या वर्गात अभ्यासक्रम झालेला आहे. आठ दिवस आधी त्यांना अभ्यासासाठी सूचनासुद्धा दिलेल्या होत्या. पेपर कालच आलेत आणि आज त्यांचे पेपर अतिशय चांगल्या पद्धतीने ते सोडवत आहेत.